खासदार भास्कर भगरे यांची एकलव्य मॉडेल रेसिडेंटल स्कुलला अचानक भेट. वर्गात जाऊन केली पाहणी, विद्यार्थ्यांशी साधला संवाद. खासदार भगरे ॲक्शन मोडवर, शिक्षकांना दिल्या सूचना, चुका खपवून घेतल्या जाणार नाही. दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांची एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूलला धावती भेट, तर थेट वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी साधला संवाद. यावेळी भगरे यांनी विद्यार्थ्यांना मिळव मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधाबाबत विचारपूस केली. तर भगरे यांनी शिक्षकांना थेट सूचनाच दिल्या. शिक्षकांसंबंधी आणि सुविधा अभावी काहीच खपवून घेतले जाणार नाही. यावेळी शाळेच्या इमारतीबाबत कामकाजावर भगरे यांनी प्रश्नचिन्ह उभा केला. संबंधित ठेकेदाराला देखील खडे बोल सुनावले. इमारतीच्या कामाचा दर्जा दर्जा तर चांगला नसेल तर बिल मिळणार नाही, असा इशाराच यावेळी खासदार यांनी दिला. तर चणकापूर चणकापूर ते माजी सरपंच ज्ञानदेव पवार यांनी विविध मागण्यांचे पत्र भगरे यांना देत स्थानिक विद्यार्थ्यांना दहा टक्के प्राधान्य देण्यात यावे अशी अशी अशा अशी आशयाचे पत्र दिले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कळवण तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख अंबादास जाधव, काँग्रेस महिला अध्यक्षा शीतल महाजन, शेखर बापू, ज्ञानदेव पवार सह परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. Girna Varta bureau report, Kalwan.
फायदा व्हायला पाहिजे. आमचे आमचे एक पण पोर नाही जात. परीक्षा घ्या, परीक्षेने पण आम्हाला ऍडमिशन भेटायला पाहिजे.
हो सर, इथे आपण ॲडमिशन देताना परीक्षा घेतो ना.
हो.
परीक्षा घेतो.
आमच्या बी परिसरातल्यांना जसं आपण आश्रमशाळेमध्ये पाच मुले आणि पाच मुलं प्रत्येक वर्गाला घेतात अं, निवासी, तसं आम्हाला
अनिवासी अनिवासी घेतात.
सर, पेसा पेसा कायद्याअंतर्गत आहे ना दहा टक्के तरी कोटी.
हा पण आम्हाला आम्हाला.